सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? घाम शेतात आमचा गळ, चोर ऐतच घेऊन पळ. घाम शेतात आमचा गळ, चोर ऐतच घेऊन पळ. धन चोरांचा हा पळण्याचा फाटा कुठं आहे हो? धन चोरांचा हा पळण्याचा फाटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? लोणी सार तिकडं पळ, इथं भुकेन जीव हाजर. लोणी सार तिकडं पळ, इथं भुकेन जीव हाजर. अहो दुकानवाले दादा आमचा आटा कुठं आहे हो? दुकानवाले दादा आमचा आटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? न्याय वेशीला टांगा सदा, माल त्यांचा की आमचा वदा. न्याय वेशीला टांगा सदा, माल त्यांचा की आमचा वदा. करा निवाडा आणा तराजू काटा कुठं आहे हो? करा निवाडा आणा तराजू काटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? इथं मिठात शिजते तुरी, तिथं मुर्गी काटा सुरी. इथं मिठात शिजते तुरी, तिथं मुर्गी काटा सुरी. सांगा आम्हाला मुर्गी कटलेट काटा कुठं आहे हो? सांगा आम्हाला मुर्गी कटलेट काटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठे आहे हो? इथं बिराड उघड्यावर, तिथं लुगडी लुगड्यावर. इथं बिराड उघड्यावर, तिथं लुगडी लुगड्यावर. या दुबळीच धडक फडक धाटा कुठं हाय हो? या दुबळीच धुडक फडक धाटा कुठं हाय हो? सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो?
शोधा सारे साठे चला, शोधा सारे साठे चला, आज पाडा वाटे चला. शोधा सारे साठे चला, आज पाडा वाटे चला. अहो वामन दादा आमचा घुगरी घाटा कुठे हाय हो? वामन दादा आमचा घुगरी घाटा कुठे हाय हो? सांगा आम्हाला बिर्ला, सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठे हाय हो? अरे सांगा आम्हाला बिर्ला बाटा टाटा कुठे हाय हो? सांगा आम्हाला बिर्ला बाटा टाटा कुठे हाय हो? सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठे हाय हो? सांगा धनाचा साठा आमचा वाटा कुठे हाय हो?